आता धारणा, ध्यान आणि समाधी यांना महर्षी पातंजल ऋषींनी आपल्या विभूती पादातलं चौथं सूत्र सांगितलं, त्रयम एकत्र संयमहा. काय सांगितलं त्यांनी? त्रयम एकत्र संयमहा. महर्षी पातंजल ऋषींनी धारणा, ध्यान आणि समाधीचा अभ्यास हा वेगवेगळा नाहीये, त्याच्यामध्ये कुठेतरी पुसटशा अशा सीमारेषा आहेत आणि त्या सीमारेषा साधक, योग साधक आपोआप क्रॉस करत असतो. तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी आता धारणेचा अभ्यास केला, चला आता मी उद्या ध्यानाचा अभ्यासाला लागेल. शक्यच नाही. कारण ही मनाची एकाग्रता आपोआप स्थित्यंतर होत असते धारणेतून ध्यानाकडे. कारण ज्या क्षणी तुम्ही धारणेला बसता, धारणेमध्ये घेतलेलं जे आलंबन आहे तेच आलंबन ध्यानामध्ये कंटिन्यू होत असतं. तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम. महर्षी पातंजल ऋषींनी विभूती पादातलं हे दुसरं सूत्र सांगितलं, तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम. तत्र, तिथं काय निर्देश केलाय त्यांनी? तत्र म्हणजे तिथेच, तिथेच, त्याच अवस्थेत. खूप सुंदर आहे. तिथेच, त्याच अवस्थेत. तत्र प्रत्यय. आपण काय केलं होतं? ओंकार घेतला होता आलंबन, आणि त्याचे तीन प्रत्यय घेतले होते, त्याचा आकार, त्याचा उकार आणि त्याचा स्पंदन. तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम. धारणेत असलेल्या त्याच प्रत्ययात, त्याच आलंबनातील विविध प्रत्ययांपैकी एकाच प्रत्ययावर मन चित्त केंद्रित करण्याची प्रक्रिया म्हणजे ध्यानाची प्रक्रिया. ही आता अजून सूक्ष्मतेकडे जाते. लक्षात येते सगळ्यांना? थोडंसं अवघड आहे, मी म्हणत नाही हे तुम्हाला 10 नाही 100 वेळा वाचावं लागेल. किती वेळा? 100 वेळा. तत्र प्रत्यय एकतानता ध्यान. धारणेत स्थित असतानाच, कशात असताना? धारणेत स्थित असतानाच. तत्र प्रत्यय, धारणेतलंच आलंबन. आता तुम्ही म्हणाल की मी आज धारणा केली, आता मी उद्या ध्यान करतोय, असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तो सरसेट खोटं बोलतोय तुमच्याशी. कारण धारणेच्या अभ्यासातूनच मनुष्य हा ध्यानाकडे जात असतो. येते लक्षात? कारण धारणेमध्ये एकाच आलंबनातील अनेक प्रत्ययांवर मन केंद्रित होतं, तर ध्यानामध्ये काय आहे? त्याच आलंबनातील एकाच प्रत्ययावर. बघा थोडंसं अवघड आहे. त्याच आलंबनातील एकाच प्रत्ययावर मन केंद्रित होतं म्हणजे ध्यानाची प्रक्रिया. आता मी तुम्हाला इथं उदाहरण अजून एक देते.
अर्जुनाला असं सांगितलं गेलं होतं की जेव्हा द्रोणाचार्य ऋषींनी त्यांची जी काय एक्झाम वगैरे घेतली असेल तेव्हाच त्यांना ते धनुर्विद्येचं शिक्षण जेव्हा दिलं गेलं होतं, पूर्वीच्या काळी गुरु परंपरा शिष्य परंपरा वृत्ती होती आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या सगळ्या शिष्यांना की बाबा तुला ह्या जे काही आहे त्यांचं ते धनुर्विद्येचं शिक्षण घेताना त्याला सांगितलं की हा पोपटाचा डोळा आहे आणि त्याला तुम्हाला केंद्रित करायचंय. त्यावेळेस तिथं अनेक शिष्यगण उपस्थित असतील, त्याच्यापैकी काहींना तिथं झाड दिसलंय, काहींना झाडावरचे पानं दिसले, काहींना झाडावरचे फुलं दिसले, काहींना झाडाचं खोड दिसलं. बघा, धारणेतला अनेक प्रत्यय होते, तिथे झाड होतं. मग पोपट, आपको याद है वो स्टोरी, अगर किसी को पता होगा तो. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला धनुर्विद्येत का बरं त्याला तो सगळ्यात त्यांचा पट्ट शिष्य झाला. द्रोणाचार्यांनी त्याला विचारलं की तुला काय दिसतंय? बाकी शिष्यांनी उत्तर दिलं मला पोपट दिसतोय. कोणी सांगितलं पोपटाची छानशी लाल चोच दिसते आहे, कोणाने पोपटाचा हिरवा रंग दिसतो आहे. पण अर्जुनाने सांगितलं मला फक्त पोपटाचा डोळा दिसतोय. काय सांगितलं? मला फक्त पोपटाचा डोळा दिसतोय. आणि त्यांनी त्यावेळेस जो काही शॉट मारला फक्त त्या क्षणी पोपटाच्या डोळ्याला तो हे लागला. म्हणजे ही अर्जुनाची ध्यान स्थिती होती. तिथं पोपटाचा रंग ज्याला दिसला, पोपटाची चोच ज्याला दिसली, तो धारणेच्या स्थितीत होता आणि अर्जुन हा ध्यानस्थ स्थितीत होता. लक्षात येतंय? म्हणजे काय झालं, आलंबन एक होतं, पोपट होता. पोपटाची अनेक विविध रंग, छटा, पान, फुल काय असतील आजूबाजूच, किंवा त्या पोपटाची चोच, पंख, रंग ज्याला दिसले तो पोपटावर केंद्रित होता. पण तो ध्यानस्थ स्थितीत नव्हता, कारण आलंबनातील वेगवेगळ्या प्रत्ययांवर त्यांचं लक्ष, चित्त, मन केंद्रित होतं. आणि त्या आलंबनातील एकाच प्रत्ययावर अर्जुनाचं मन केंद्रित होतं आणि म्हणूनच तो जय मिळवू शकला. तो समाधी स्थितीत जाऊन तो भूतजय झाला. लक्षात घ्या, इथं ही धारणा आणि ध्यान याच्यामधले असलेली सूक्ष्म रेषा, सीमारेषा समजते का तुम्हाला? हा, कारण का धारणेमध्ये तुम्ही त्याच आलंबनात, जसं आता आपण ओंकाराचंच ध्यान घेऊया.
आपण मग ओंकाराची धारणा केली. धारणेत अनेक प्रत्यय होते. तुम्हाला इथं आजूबाजूला हा कलर दिसला, ओंकाराचा रंग दिसला, ओंकाराचा काय असेल तुम्हाला त्याच्यातली ध्वनी तरंग दिसले, लहरी दिसल्या, जे काही असतील. परंतु ध्यान ह्या स्थितीमध्ये तुम्हाला ते अनेक प्रत्यय टाळून तुमचं चित्त आणि मन एकाच सूक्ष्म अशा गोष्टीवर केंद्रित करण्याची स्थिती म्हणजे ही ध्यानाची स्थिती. प्रत्यय तोच असेल. येते लक्षात? अंतरंग योगाच्या अभ्यासामध्ये प्रत्यय बदलला तर तुमची धारणा पण होणार नाही, ध्यान पण होणार नाही आणि समाधी पण होणार नाही. म्हणजेच अंतरंग योगाचा अभ्यास हा स्वयं साधनेचा अभ्यास आहे. लक्षात येते सगळ्यांना? अशा पद्धतीने देशबंध चित्तस्य धारणा म्हणजेच आपल्या मनाला, अति चंचल अशा मनाला पहिले विशिष्ट अशा कुठेतरी मर्यादेत बांधणं, त्याला आलंबन देणं, त्याच्यावर मन केंद्रित करणं, त्याच्या वेगवेगळ्या प्रत्ययांवर मन केंद्रित करणं, आजूबाजूचं काहीच न दिसणं, काहीच न ऐकणं आणि इंद्रिय त्याच्यावर एकरूप होणं, चित्ताशी तदाकार होणं. मग त्याच स्थितीत असताना, कोणत्या स्थितीत असताना? तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम. त्याच स्थितीत असताना साधक धारणेच्या अभ्यासातून ध्यानाच्या अभ्यासात आपोआप उतरतो. म्हणजे मग चला आता मी उठतो, पाय मोकळे करतो, फिरून येतो, मग मी ध्यान करेल, असं शक्य नाही. लक्षात येते? धारणेच्या अभ्यासातून मनाची ती एकाग्रता अतिउच्च अशा सूक्ष्मतेकडे वळते. म्हणजेच धारणेची प्रगत अवस्था म्हणजे ध्यानाच्या अवस्थेत जाते. लक्षात येते? मग तिथं ध्यान, जिथं तुमचे इंद्रिये हे चित्ताशी तदाकार होऊन अतिसूक्ष्म अशा एकाच प्रत्ययावर मन केंद्रित व्हायला लागतं. तर अशा पद्धतीने अंतरंग योगाचा अभ्यास आपण साधत असताना साधक म्हणून महर्षी पातांजल ऋषींनी आपल्याला काय सांगितलं? त्रयम एकत्र संयमहा. काय सांगितलं त्यांनी? त्रयम एकत्र संयमहा. धारणा, ध्यान आणि समाधी ह्या तिघांना त्यांनी एकत्रित काय नाव दिलं? काय नाव दिलं? आता सांगितलं ना,
संयम.
त्रयम एक म्हणजे संयम नाव दिलं. काय नाव दिलं? संयम नाव दिलं. कशाला नाव दिलं त्यांनी? धारणा, ध्यान आणि समाधी. त्रयम एकत्र, त्रयम म्हणजे तिघ, एकत्र. ओके, तिघांना एकत्रित काय त्यांनी उपमा दिलेली? संयम. कसला संयम? सगळ्याच गोष्टींचा संयम, आचार, विचार, मनातले द्वंद्व. येते लक्षात? प्राणशक्तीवर संयम, इंद्रियांवर संयम, त्रयम एकत्र संयमहा. धारणा, ध्यान आणि समाधी म्हणजे देशबंधश्चित्तस्य धारणा, मग इथं देशबंध चित्तस्य धारणा हे जेव्हा आपल्याला लक्षात येतो की धारणेचा अभ्यास हा मनाच्या एकाग्रतेची पहिली पातळी आहे. त्याच्यानंतर धारणेची प्रगत अवस्था म्हणजे ध्यानाची अवस्था, जी अतिसूक्ष्मतेकडे जाते. मनाच्या एकाग्रतेची उच्च पातळी म्हणजेच ही ध्यानाची अभ्यास आहे की ज्याच्यामध्ये त्याच आलंबनातील, धारणेत असलेल्याच आलंबनातील विविध प्रत्ययांपैकी एकाच प्रत्ययावर मन आणि चित्त ज्यावेळेस केंद्रित होतं ती स्थिती म्हणजे ध्यानाची स्थिती. म्हणून त्यांनी त्यांच्या पहिल्या ह्याच्यात सांगितलं तत्र, हा शब्द खूप महत्वाचा, तत्र तिथेच, त्याच अवस्थेत तुम्ही उठून बोलून मग आता चला मी आता ह्या आठवड्यात धारणा केली, पुढच्या आठवड्यात ध्यान करतोय, असं होणार नाही. कारण इथून पुढे मनाच्या आणि चित्ताच्या अति उच्च अशी कोटीची पातळी, मनाच्या एकाग्रतेची सुप्रीम अशी अवस्था म्हणजे समाधी अवस्था.